तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
Maharashtra राज्य कृषी पणन मंडळ विभागीय कार्यालय कोल्हापूर यांच्यामार्फत एकोणीस ते तेवीस मे दरम्यान कोल्हापूर आंबा महोत्सव दोन हजार चोवीसचे भारत हाऊसिंग सोसायटी हॉल, राजारामपुरी, कोल्हापूर येथे आयोजन करण्यात आलेले आहे. कृषी पणन मंडळाचे कार्यकारी संचालक संजय कदम व सरव्यवस्थापक विनायक कोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यात विविध शहरांमध्ये आंबा महोत्सवाचे आयोजन करण्यात येत आहे. कोल्हापूरसह रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर, रायगड या जिल्ह्यातील आंबा उत्पादक शेतकऱ्यांनी या महोत्सवात बत्तीस स्टॉल मांडले आहेत. याशिवाय प्रदर्शनात Maharashtra त उत्पादित होणाऱ्या आंब्याच्या सत्तेचाळीस जातींचे प्रदर्शन मांडले आहे. या आंबा महोत्सवाचे उद्घाटन ग्राहकांच्या प्रचंड गर्दीत पहिल्या दिवशी संपन्न झाले. उत्पादक शेतकरी भारत सलगर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन व विभागीय सहनिबंधक अरुण काकडे यांच्या हस्ते फीत कापून महोत्सवाचे उद्घाटन झाले. तर लीड बँकेचे व्यवस्थापक गणेश गोडसे, महिला आर्थिक विकास महामंडळाचे व्यवस्थापक सचिन कांबळे, कृषी पणन मंडळाचे उपसरव्यवस्थापक डॉक्टर सुभाष घुले, वारके अण्णा बबनराव रानगे यावेळी उपस्थित होते. महोत्सवाची वेळ चार दिवस सकाळी नऊ ते रात्री नऊ असणार आहे. पणन मंडळाकडून राज्यात विविध ठिकाणी आंबा महोत्सव आयोजित करण्यात येतो. आता कोल्हापूरकरांना सुद्धा हापूसचा आनंद चार दिवस घेता येणार आहे. कोल्हापुरातील नागरिकांना थेट उत्पादक शेतकऱ्यांकडून आंबा खरेदी करता येणार आहे. आंबा महोत्सवामध्ये प्रति डझन तीनशे ते सातशे रुपये दराने आंबा उपलब्ध आहे. विक्रीसाठी हापूस व खे केशर आंबे उपलब्ध आहेत. शिवाय Maharashtra तील विविध जातींच्या आंब्याचा आस्वाद घेण्याची संधी या निमित्ताने उपलब्ध झाली आहे. Maharashtra राज्य कृषी पणन मंडळामार्फत दरवर्षी उत्पादक ते ग्राहक थेट विक्री योजनेअंतर्गत विविध फळ महोत्सवाचे आयोजन करण्यात येत असते. विक्री व्यवस्थेमधील मध्यस्थांची संख्या कमी करून शेतकऱ्यांना योग्य बाजारभाव व ग्राहकांना रास्त दरात चांगल्या गुणवत्तेचा शेतमाल मिळावा हा या महोत्सवाचा प्रमुख उद्देश असतो. महोत्सवामध्ये रत्नागिरी हापूस, देवगड हापूस, पायरी, केसर व इतर विविध जातीचे आंबा उत्पादक शेतकरी वेगवेगळ्या जिल्ह्यातून सहभागी झाले आहेत. ग्राहकांना भौगोलिक मानांकन प्राप्त कोकणातील अस्सल हापूस आंबा उत्पादकांकडून आंबा उपलब्ध होणार आहे. उपस्थित स्टॉलधारक शेतकऱ्यांच्या आंब्याची नोंद पणन विभागाकडे झाल्याने त्यांच्याकडील उत्पादन चांगल्या प्रतीचे असल्याचे Maharashtra राज्य कृषी पणन मंडळाचे उपसरव्यवस्थापक डॉक्टर सुभाष घुले यांनी सांगितले. या महोत्सवामध्ये Maharashtra त आढळणाऱ्या आंब्याच्या सत्तेचाळीस जातीचे वेगळे दालन करण्यात आलेले असून यामध्ये हापूस, करुटा, कोलंबन, बैगनपल्ली, पायरी, पंचधरा, कलशा, हिमायुद्दीन, राजुमन, वातगंगा, रत्ना, कोकण रुची, करुकम, का काळा करेल, चेरुका, रासम, विलाय कोलंबन, रानू कल्लू, जहागीर, नाजूक पसंत, कोंडूर गोवा, तोतापुरी, छोटा जहागीर, केसर, माया, कुलास, याकुती, कोरण, पदेरी, बनेशान, वनराज, पेढरबाम, दूधपेढा, बंगाली पायरी, नीलम, मोहनभोग या जातीच्या आंब्यांचा समावेश आहे. येथील आंबा महोत्सवामध्ये ग्राहकांच्या आंब्याच्या विविध जाती माहीत होण्यासाठी राज्यातील आंब्याचे प्रदर्शन ठेवण्यात आले आहे. नागरिकांनी या महोत्सवाला उपस्थित राहून चांगल्या प्रतीचे आंबे खरेदी करावेत, त्याचबरोबर प्रदर्शनाला भेट देऊन नवी माहिती अवगत करावी असे आवाहन Maharashtra राज्य कृषी पणन मंडळाचे उपसरव्यवस्थापक डॉक्टर सुभाष घुले यांनी केले आहे. अगदी काही ग्राम पासून ते दोन ते तीन किलो वजनाचे सत्तेचाळीस आंब्याचे प्रकार या ठिकाणी पाहण्यासाठी ठेवण्यात आले आहेत, जेणेकरून ग्राहकांना या सर्व जाती प्रदर्शनामध्ये पाहावयास मिळत आहेत. यामध्ये दीड किलो वजनाचा वनराज हा आंबा आकर्षण ठरला आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
नमस्कार, मी डॉक्टर अशोक कुमार आनंदराव पिसाळ, सहयोगी संशोधन संचालक, महात्मा फुले कृषी विद्यापीठांतर्गत आपल्या उपपर्वतीय विभागासाठी विभागीय कृषी संशोधन केंद्र शेंडा पार्कला जे आहे तिथं प्रमुख तथा सहयोगी संशोधन संचालक म्हणून मी कार्यरत आहे. आज आपला कोल्हापूर जिल्हा आंबा महोत्सव या निमित्तानं आज शेतकऱ्यांना आणि जे प्रदर्शनासाठी किंवा आज या महोत्सवामध्ये जे ग्राहक येणार त्यांच्या माहितीसाठी इथं सत्तेचाळीस प्रकारचे आंब्याचे विविध वाण इथं प्रदर्शनात ठेवलेले आहेत. त्यामध्ये आपल्याकडचे आपणाला सर्वांना माहीत असतं म्हणजे कोकणातील हापूस आहे, पायरी आहे, त्याबरोबरच इतर वाण कोकण रुची आहे, वनराज आहे, दूध पेढा, वेगवेगळ्या प्रकारचे आपले इथं वाण आहेत. आता इथं जे वेगवेगळे वाण आहेत ते प्रत्येकाची वैशिष्ट्य वेगवेगळे आहेत. काही दूध पेढा, काही दिसायला वेगळ्या प्रकारची असे वाण याच्यामध्ये आहेत. आणि येणारे जे प्रदर्शन पाहण्यासाठी येणारे जे लोक आहेत त्यांना याचा लाभ घेता येईल. धन्यवाद.
असं काय सांगाल, आज आंबा महोत्सव होतोय, या आंबा महोत्सवात किती प्रकारचे आंबे आहेत आणि काय वैशिष्ट्य आहे याचं?
Maharashtra राज्य कृषी पणन मंडळ मागील पाच वर्षापासून कोल्हापूर शहरामध्ये आंबा महोत्सवाचं आयोजन करत असतं आणि वास्तविक पाहता आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यामागचा जो उद्देश आहे तो शेतकऱ्यांना वाजवी दर मिळावा आणि ग्राहकांना चांगल्या प्रतीचा आंबा म्हणजे उपलब्ध व्हावा, त्यामध्ये भौगोलिक मानांकन प्राप्त जो आंबा आहे तो शेतकऱ्यांचा ग्राहकापर्यंत पोहोचला पाहिजे, हा एक त्यामागचा उद्देश आहे. आपण आपण दुसरं जर यामध्ये पाहिलं तर पणन मंडळाच्या माध्यमातून आपण आमचे कार्यकारी संचालक संजय कदम साहेब आहेत किंवा विनायक कोकरे सर आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण राज्यामध्ये अशा महोत्सवाचं आयोजन आपण करत असतो. सध्या नागपूरमध्ये आंबा महोत्सव सुरू आहे, त्याचबरोबर पुण्यामध्ये सुद्धा आंबा महोत्सव सुरू आहे आणि कोल्हापूरमध्ये आज आपण या आंबा महोत्सवाचं उद्घाटन केलेलं आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या जाती ज्या आहेत आंब्याच्या त्या ग्राहकांना पाहायला मिळाव्यात म्हणून जवळजवळ सत्तेचाळीस प्रकारच्या आंब्याच्या जाती या ठिकाणी आपण डिस्प्ले केलेल्या आहेत, जेणेकरून ग्राहकांना ते आंबाची आंब्याची पूर्ण जाती माहिती व्हाव्यात हा त्यामागचा उद्देश आहे. त्याचप्रमाणे जर आपण पाहिलं तर रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग आहे, सोलापूर आहे आणि काही मराठवाड्यातील शेतकरी सुद्धा या आंबा महोत्सवात सहभागी झालेले आहेत, जेणेकरून केशर असेल, हापूस, रत्नागिरी हापूस असेल, देवगड हापूस असेल किंवा पायरी हा जो आंबा आहे हा ग्राहकांना चांगल्या पद्धतीने उपलब्ध व्हावा आणि उत्तम प्रतीचा आंबा हा ग्राहकापर्यंत पोहोचावा हा त्यामागचा आपला उद्देश आहे.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.